हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. शिवम, तुझ्या प्रत्येक बोलण्यातून, प्रत्येक कृतीतून फक्त एकच गोष्ट दिसते. मला खरंच वाटायला लागलंय की मी चूक केली इथे येऊन. मला वाटलं होतं तू खरंच हे नातं सुधारायला इच्छुक आहेस, पण तुझ्यासाठी नवरा बायकोचं नातं म्हणजे फक्त अंगणातलं एक बिस्तरच ना? अयांशीचं ते वाक्य शिवमला आतपर्यंत टोचून गेलं होतं आणि कदाचित हे दोन तीन दिवसांपासून साचलेला अस्वस्थपणाही आज एकदम फुटून बाहेर आला होता. ती जोरात बोलत राहिली. शिवमने तिच्याकडे नाराज नजरेने पाहिलं. त्याला कल्पनाच नव्हती की अयांशी असं एखादं रिॲक्शन देईल, तेही इतक्या तीव्रतेने. अयांशी आता चूप होऊन त्याच्याकडे बघत होती. किती वेळा नेलंय मी तुला त्या हेतूने पलंगावर? किती वेळा जबरदस्ती केली? ते सगळं सोड, मी आजवर तुला तसं काही करायला सांगितलं सुद्धा नाही. हो, मी मजाक करतो, थोडी खोडी करतो, पण ते फक्त तुला त्रास देण्यासाठी, चिडवण्यासाठी असतं. आणि काल रात्रीसुद्धा तो फक्त एक मजाक होता. मला खूप चांगलं समजतं नवरा बायकोचं नातं काय असतं. माहिती आहे मला की फक्त पलंग शेअर केल्याने हे नातं पूर्ण होत नाही, पण हे सुद्धा माहिती आहे की ते नातं अपूर्णही राहतं त्याशिवाय. म्हणूनच मी हळूहळू तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतोय, कारण मी खरंच हे नातं सुधारायचं आणि पूर्ण करायचं ठरवलंय. नाहीतर जसं तू म्हणालीस, जर मी खरोखरच तसाच असतो तर मी फक्त बोलत नसतो, कधीच तुला बळजबरीनं पलंगावर ओढलं असतं. शिवम खूपच गंभीरपणे एक एक उत्तर देत होता. त्याच्यावर लागलेला आरोप त्याला अजिबात पटला नव्हता. अयांशी फक्त शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिली. शिवमने प्रत्येक गोष्टीवर इतकं ठाम उत्तर दिलं होतं की ती काही बोलू शकली नाही. शिवमने एक तीव्र नजर तिच्यावर टाकली आणि मोठ्या पावलांनी खोलीतून बाहेर गेला. अयांशी त्याच्या बोलण्याचा विचार करत बेडवर बसली होती. सुनबाई, शिवम अजून उठला नाही का? नाश्त्याच्या टेबलावर शिवम दिसला नाही म्हणून रीनाजीने अयांशीला विचारलं. नाही, अजून नाही उठले, अयांशीने संक्षिप्त उत्तर दिलं. आज त्याला ऑफिस नाही का? बघ बाई, उशीर होईल त्याला, उठवून दे, त्यांनी सांगितलं. हो. अयांशी शांतपणे वर गेली. तिच्या मनात काल रात्रीच्या सगळ्या गोष्टी घोळत होत्या. शिवम रात्री तीन वाजता खोलीत आला होता. अयांशी अजून जागीच होती. शिवमच्या बोलण्यामुळे तिला झोप येईना. आता तिला जाणवायला लागलं होतं की चूक तिचीच होती. तिला शिवमला ते शब्द बोलायला नको होते. शिवम खोलीत आला तेव्हा अयांशी झोपेचं नाटक करत होती, पण तिला त्याचे सगळे हालचाल समजत होत्या. त्याने फक्त एक नजर तिच्यावर टाकली, मग ब्लँकेट आणि उशी उचलून सोफ्यावर जाऊन झोपला. थोडा वेळ गेल्यावर अयांशीने ब्लँकेटमधून डोकावून पाहिलं. तो सोफ्यावर वाकडं तिकडं झोपलेला होता. तिला पुन्हा एकदा आपली चूक जाणवली. कदाचित यावेळी त्याला खूप लागलं होतं ह्या विचारातच तिला झोप लागली. अयांशी खोलीत आली तेव्हा तो अजूनही सोफ्यावर झोपलेला होता.
शिवम, उठ ना शिवम. अयांशीने त्याला आवाज दिला, पण तो अजूनही तसाच झोपलेला होता. शिवम, ऑफिसला नाही जायचं का? असं म्हणत तिने त्याच्या चेहऱ्यावरचा हात हलवला, पण शिवम परत झोपून गेला. पण अयांशीला त्याचा हात थोडा गरम वाटला. तिने पटकन त्याचं कपाळ स्पर्शून पाहिलं. शिवमला खूप ताप होता. अयांशी घाबरली. ती लगेच रीनाजींना सांगायला खाली गेली. रीनाजी तिच्यासोबत खोलीत आल्या. शिवमला सोफ्यावर झोपलेला पाहून त्या थोड्याशा चकित झाल्या. त्यांनी अयांशीकडे पाहिलं. अयांशीने नजर चुकवली. घाईत तिला या गोष्टीची जाणीव झालीच नव्हती. शिवमचं तिथं झोपलेलं असणं त्यांच्या नात्याबद्दल खूप काही सांगून गेलं होतं. रीनाजी शांतपणे त्याच्या जवळ गेल्या. आईने हे सूप पाठवलं आहे, पिऊन घे. अयांशीने सूपचा बॉल त्याच्याकडे दिला. माझा काही मूड नाही, शिवमने तसाच अर्धवट झोपेत उत्तर दिलं. त्याच्या आवाजात अजूनही राग होता. अयांशीला समजलं की तो अजूनही काल रात्रीच्या गोष्टीवर नाराज आहे. थंडीत खूप वेळ राहिल्यामुळे त्याला ताप चढला होता. डॉक्टर बऱ्याच औषधं देऊन गेले होते. अयांशीने सूप टेबलावर ठेवला आणि शिवम समोर जाऊन उभी राहिली. पाहिलं शिवम, बघ, मी मान्य करते की मी काल जरा जास्त बोलले, पण दोन दिवसांपासून तू मला सतावत होतास. मी एक भावनाहीन मुलगी आहे. माझ्यावर भावना लवकर परिणाम करत नाहीत. लोकांना इतकं ओळखून बसले की आता कोणी माझ्याशी चांगलं वागलं तरी मला ती फसवणूकच वाटते. मी तुझ्या प्रेमाला प्रेमानं उत्तर देऊ शकत नाही. माझ्यात हे फीचरच नाहीये. अयांशीने नजर खाली झुकवत आपली विवशता सांगितली. शिवम फक्त तिला एकटक पाहत राहिला. अयांशीच्या चेहऱ्यावर अपराधीपणा होता. कदाचित ती त्याच्या आजाराला स्वतःला दोषी मानत होती. अयांशीने जरा नजर वर करून शिवमकडे पाहिलं तर तो तिलाच पाहत होता. तू असंवेदनशील नाहीस अयांशी, फक्त तू स्वतःवर एक कठोरतेचा मुखवटा घातलाय. आतून एक साधी सरळ मनाची मुलगी आहेस. तुझ्यातही तेच भावनांचे वादळ आहे जे इतर कुठल्याही सामान्य मुलीत असतं. फक्त तू ते उघड करण्यास घाबरतेस. मी पाहिलंय, जेव्हा मी तुझ्याजवळ येतो तेव्हा तुझा श्वास असंतुलित होतो. माझ्या एखाद्या मजेदार वाक्यावर तुझे गाल लाल होतात, कारण तू सगळं काही अनुभवतेस. फक्त ते लपवण्यासाठी स्वतःभोवती रागाचा पडदा ओढून ठेवतेस. अयांशी, तुझ्या भावना जग, त्यांच्यापासून पळ काढू नकोस. शिवमनं जणू तिचा खरा आरसाच तिच्यासमोर मांडला. अयांशी फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. तिला कल्पनाच नव्हती की शिवम इतक्या खोलवर तिला ओळखतो. हे गुपित तर अजून तिच्याही मनात गुपितच होतं, जे आज शिवमने उघड केलं होतं. आज तो तिला एवढं समजून गेला होता. कदाचित हो. ते दोघं एकमेकांकडे बघतच राहिले. त्यांच्या मनातले भाव आज सारखेच होते. शेवटी अयांशीनं नजर दुसरीकडे वळवली. तुझा सूप थंड होईल, पिऊन टाक, अयांशीने म्हणत स्वतःचं लक्ष दुसरीकडे केलं.
अयांशी, शिवमनं तिला हाक मारली. अयांशीने वळून त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. आजारी माणसाने काही खाणंपिणं नको म्हटलं तरी त्याला जबरदस्ती करून खाऊ घालावं लागतं, शिवमनं अर्थपूर्ण टोनमध्ये म्हटलं. त्याच्या आवाजातली शरारत आता परत आली होती. अयांशीच्या ओठांवर नकळत हास्य उमटलं. तिने टेबलवरून सूपचं बाऊल उचललं. शिवमही हळूच हसला. ती त्याच्यासमोर बसून हळूहळू त्याला सूप पाजू लागली. शिवम फक्त प्रेमानं तिच्याकडे पाहत राहिला. सुनबाई, अयांशी किचनमधून रिकामे भांडे ठेवून बाहेर आली तर रीनाजीने तिला हाक मारली. हो आई. अयांशी त्यांच्याजवळ आली. बस. त्यांनी तिला सोफ्यावर बसायला सांगितलं. अयांशी शांतपणे बसली. तिला माहिती होतं त्या काय विचारणार होत्या. ती या परिस्थितीपासून टाळायचं ठरवत होती, पण आता ते शक्य नव्हतं. शिवमनं सूप पिलं का? त्यांनी सुरुवात करत विचारलं. जी, औषधही घेतली आहेत, अयांशीने उत्तर दिलं. हम्म. बघ अयांशी, मला माहिती आहे की शिवमबाबत तुझ्या मनात बऱ्याच गैरसमजुती आहेत, पण चांगलं हेच होईल की तू त्या गैरसमजुती दूर कर, शिवमला नाही. यापेक्षा स्पष्ट शब्दात मी काहीच बोलू शकत नाही, रीनाजीने सौम्य पण ठाम लहजात सांगितलं. आज शिवमचं सोफ्यावर झोपणं आणि अयांशीचं नजर चुकवणं या गोष्टी त्यांनी अगदी स्पष्टपणे ओळखल्या होत्या. त्यावेळी त्यांनी काही न बोलता तो प्रसंग टाळला, पण आता त्यांनी मूकपणे हे स्पष्ट केलंच होतं. अयांशी लाजून खाली मान घालून बसली. त्या आई होत्या, त्यांची काळजी योग्यच होती. हो, अयांशीलाच फक्त हेच शब्द सुचले. ठीक आहे, तू आता शिवमच्या जवळ जा आणि त्याची काळजी घे, रीनाजी म्हणाल्या. अयांशी शांतपणे खोलीत गेली. शिवम झोपलेलाच होता. तीही हळूच जाऊन बेडच्या क्राऊनला टेकून त्याच्याजवळ बसली. तिच्या मनात शिवमचे शब्द कधी घुमत होते तर कधी रीनाजींचं म्हणणं. अयांशीने एक नजर झोपलेल्या शिवमकडे टाकली आणि न कळत तीही तशीच टेकलेली झोपून गेली, कारण रात्री तीही तर झोपली नव्हती. शिवमचा ताप दुसऱ्या दिवशी उतरला, पण रीनाजीने त्याला दोन तीन दिवस घरीच विश्रांती घ्यायला सांगितलं आणि त्यानेही काही न बोलता ऐकून घेतलं. अयांशीसोबत त्याचं पुन्हा मजाक आणि शरारती वागणं सुरू झालं होतं, पण अयांशी आता जास्त रागवत नव्हती. कदाचित हे शिवमच्या त्या रात्रीच्या शब्दांचाच परिणाम होता. रीनाजीनेही त्या दिवसानंतर अयांशीला काहीच विचारलं नव्हतं. जीवन पुन्हा आपल्याच लयीत परतत होतं. सुनबाई, जा जरा तयार होऊन ये. ही रेश्मा बघून घेईल बाकी सगळं, आणि थोडी छान तयार होऊन ये. आणि कायरालाही एकदा बघ, माहिती नाही अजून ती तयार झाली का नाही. ते लोक आता येतीलच कुठल्याही क्षणी, रीनाजीने किचनमध्ये दम बिर्याणी करत असलेल्या अयांशीला सांगितलं.
आज कायराच्या सासरकडचे लोक येणार होते लग्नाची तारीख ठरवण्यासाठी. अयांशीने बिर्याणी दम करायला ठेवली आणि मान हलवत बाहेर आली. शिवम ऑफिसमधून आला होता आणि आता शरद साहेबांसोबत बसला होता. शिवमने अयांशीकडे पाहिलं. साध्या सूटमध्ये केसांचा अंबाडा घालून ती त्या क्षणी पूर्णपणे घरगुती वाटत होती. ती पटकन जिना चढत होती. शिवमने परत लक्ष गप्पांमध्ये लावलं. अयांशीने कपडे बाहेर काढले आणि बाथरूममध्ये गेली. तिने लिपस्टिक उचलली, पण रीनाजी यांच्या शब्दांची आठवण झाली म्हणून तिने थोडंसं मेकअप केलं आणि गडद लाल रंगाची लिपस्टिक लावून आपले सुंदर ओठ सजवले. तिने आपल्या ब्राऊन केसांची सैल चोटी बांधली आणि पटकन छातीला दुपट्टा टाकून बाहेर निघाली. आता ती कायराच्या खोलीकडे वळली. कायरा, तयार झालीस ना? अयांशीने दरवाजावर नॉक करत विचारलं. हो वहिनी, एक मिनिट. कायराने दरवाजा उघडला. अयांशीने तिला पाहिलं. लाल रंगाच्या सूटमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. मी ठीक वाटते ना वहिनी? काही विचित्र तर नाही ना वाटत? कायराने स्वतःकडे तिचं लक्ष पाहून विचारलं. खूपच गोड दिसतेस, चल आता, अयांशीने हसत म्हटलं आणि तिला चलण्याचा इशारा केला. वहिनी, तुम्ही अशा प्रकारे तयार व्हायला हवं. आज तुम्ही खूप सुंदर दिसता आहात, कायरा अयांशीसोबत चालताना म्हणाली. अयांशी फक्त हसली. त्या दोघी खाली आल्या. अरे वा, आज तर घरात उजाळा झालाय जणू, शरद साहेबांनी दोघींना कौतुकाने पाहत म्हटलं. त्यांच्या बोलण्यावर रीनाजी आणि शिवमने मागे वळून पाहिलं. अयांशी आणि कायरा दोघेही एकत्र उभ्या होत्या. शिवमचं लक्ष अयांशीकडून हटेच ना. गडद वाईन रंगाच्या फुल स्लीव्ह सूटमध्ये अयांशी अतिशय सुंदर दिसत होती. लग्नानंतर आज पहिल्यांदाच ती इतकी सजली होती. शिवम तिच्याकडे न मिटणाऱ्या नजरेनं पाहत राहिला. भाऊ, मी पण आहे बरं का सोबत, कायराने मिश्किलपणे म्हटलं. शरद साहेब आणि रीनाजी हसले, तर अयांशी आणि शिवम दोघेही थोडेसे लाजले. तेवढ्यात बाहेरून हॉर्नचा आवाज आला आणि शरद साहेब व शिवम बाहेर गेले. सगळे लोक ड्रॉइंग रूममध्ये बसले होते. अयांशी आणि कायरा स्वयंपाकघरात होत्या. त्या दोघी पाणी घेऊन आल्या. त्यांनी सगळ्यांना अदबीने नमस्कार केला. कैलाश नावाचा एक हसरा चेहरा असलेला मुलगा होता. तो फक्त कायरालाच बघत होता, कधी सरळ कधी चोरून. कायरा लाजून त्याच्या आईजवळ बसली होती. ही माझ्या शिवमची पत्नी आहे, अयांशी, रीनाजीने सगळ्यांना तिची ओळख करून दिली. हीच ना जी लग्नाच्या रात्री घरातून निघून गेली होती? कैलाशच्या तोंडून चुकून हे वाक्य निघालं. अयांशीचा चेहरा फिकट पडला. तरीही ही गोष्ट खरी असली तरी का कुणास ठाऊक, तिला अपमानित झाल्यासारखं वाटलं. खोलीत एक विचित्र शांतता पसरली होती. सगळेच आपापल्या जागी थबकले होते. कैलाशला आपल्या चुकीची जाणीव झाली. कायराने त्याच्याकडे रागाने नजर टाकली.
नाही, म्हणजे माझा अर्थ, कैलाश अडखळत बोलायला लागला. अयांशीच्या डोळ्यात पाणी आलं. ती पटकन उठलीच होती, पण शिवमने तिचा हात पकडला. पळून गेली नव्हती ती, फक्त एका गैरसमजामुळे माझ्यावर रागावून घरातून निघून गेली होती. चूक माझीच होती. मला तिला शोधायला जरा जास्त वेळ लागला. आणि पळून गेली हे खूप अपमानजनक शब्द आहेत. मला आशा आहे की तू हे शब्द पुन्हा वापरणार नाहीस. शिवमने शांतपणे पण ठामपणे कैलाशला समजावलं. अयांशीने आश्चर्याने शिवमकडे पाहिलं. तो ठामपणे तिचा हात धरून उभा होता. आजवर अयांशीने स्वतःसाठी नेहमी स्वतःच लढा दिला होता, लोकांना उत्तरं दिली होती, पण आज शिवम तिच्यासमोर ढाल बनून उभा होता. हा अनुभव खूप वेगळा होता. अयांशीचं हृदय एका वेगळ्याच लयीत धडकायला लागलं. त्याने किती सहजपणे सगळं वळवून टाकलं होतं. इतकंच काय, आरोपही स्वतःवर घेतला होता. असं नव्हतं की अयांशी उत्तरं देऊ शकत नव्हती, ती देऊच शकली असती, पण ती कायराच्या भावनांमुळे गप्प राहिली होती. किंवा कदाचित तिच्या मनात अजूनही त्या रात्री घर सोडून जाण्याची एक चूक सलत होती, म्हणूनच ती तिथून उठून जायचं ठरवत होती. पण आज शिवमने ज्या पद्धतीने तिचं समर्थन केलं ते अयांशीच्या हृदयात एक वेगळी जागा निर्माण करून गेलं. शरद साहेब आणि रीनाजी आपल्या मुलाच्या समजूतदारपणावर अभिमानाने हसले. कैलाश मात्र लाजलेला दिसत होता. त्याचे आईवडीलसुद्धा थोड्या विचित्र परिस्थितीत सापडले होते. अरे भाई, चला आता नाश्त्याची तयारी करूया. शरद साहेबांनी वातावरण हलकं करण्याचा प्रयत्न केला. वहिनी, तो कैलाश. अयांशी नाश्त्याच्या प्लेट्स ट्रेमध्ये ठेवत होती. तिच्या ओठांवर हसू होतं आणि मनात फक्त शिवम चालला होता. तेवढ्यात तिला कायराचा आवाज ऐकू आला. तिने वळून पाहिलं तर कैलाश तिच्यासोबत उभा होता. I am really sorry वहिनी, माझा तो अर्थ अजिबात नव्हता. तोंडून चुकून निघालं. I am really sorry, कैलाशने लाजून म्हटलं. It's okay, काही हरकत नाही, मी मनावर घेतलं नाही, अयांशीने हसत उत्तर दिलं. ती आनंदी होती म्हणून आता त्या गोष्टीचा त्रास तिला वाटला नाही. पक्का ना, तुम्ही खरंच माफ केलं? तो अजूनही शंका घेणाऱ्या नजरेनं म्हणाला. हो, नक्कीच माफ केलं, अयांशीने आनंदाने उत्तर दिलं. Thank you so much वहिनी, कैलाशने हसून म्हटलं. कायराच्या चेहऱ्यावरही समाधान पसरलं. कायराचं लग्न पुढच्या महिन्यात ठरलं होतं. कायरा आणि कैलाश खूप आनंदी होते. ते दोघं डिनरनंतर निघून गेले होते. अयांशीचं मन आज अनेक दिवसांनंतर खरंच आनंदी झालं होतं. ती फक्त शिवमकडे पाहत राहिली होती. सगळेजण निघून गेल्यावर तेही आपापल्या खोल्यांकडे गेले. सगळ्यांनाच खूप थकवा आला होता. अयांशी स्वयंपाकघरावरून वर आली तेव्हा तिचं मन काहीसं वेगळ्याच लयीत धडकत होतं. ती खोलीत आली पण शिवम तिथं नव्हता. तिची नजर जणू काहीतरी शोधूनही रिकामी परतली. अयांशी त्याला शोधत बाल्कनीकडे आली. तेवढ्यात शिवमने मागून येऊन तिच्या कमरेभोवती हात घालून तिला स्वतःकडे ओढलं. अयांशीचा श्वास क्षणभर थांबला. शिवमच्या छातीचा उबदारपणा ती पाठीवर तीव्रतेने जाणवत होती. तिच्या अंगातून एक लहर वाहून गेली.
शिवम, तू हे... अयांशी काही बोलणार होती पण शिवमने तिला मध्येच थांबवलं. श्श, असंच राहू दे ना थोडा वेळ, खूप छान वाटतंय. असं म्हणत त्याने तिच्या खांद्यावर आपलं डोकं टेकवलं आणि डोळे बंद केले. अयांशीने काहीही बोलली नाही. खरं तर तिलाही आज शिवमचं असं जवळ येणं खूप आवडलं होतं. तिनेही डोळे मिटले. ती त्याच्या जवळीकतेचा प्रत्येक क्षण अनुभवत होती. का माहीत नाही, पण एक शांत सुकून तिला मिळत होता. बाल्कनीतून येणारी चांदणी खोलीत पसरली होती. ते दोघं त्या थंड चांदण्यात चिंब भिजले होते. अनेक क्षण त्या शांततेत विरघळले. शिवम, आजसाठी धन्यवाद, अयांशीने थोड्या वेळाने धीटपणे म्हटलं. शिवमने थोडंसं आश्चर्याने डोळे उघडले. तिला स्वतःकडे वळवलं आणि पाहू लागला. तू माझी बायको आहेस अयांशी. तुझ्या सन्मानाला जराही धक्का बसावा हे मी कसं सहन करू शकतो? तू मला धन्यवाद देऊ नकोस. तुझ्या इज्जतीची रक्षा करणं हे माझं कर्तव्य आहे, शिवमने संजीवनीने उत्तर दिलं. अयांशी फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. पहिल्यांदाच कोणीतरी तिला असं काहीतरी बोललं होतं. पण हवं असेल तर त्या बदल्यात तू मला काहीतरी देऊ शकतेस, शिवम थोडा झुकून शरारती हसत म्हणाला. क्षणभराची त्याची गंभीरता आता गायब झाली होती. आत्ताच तर तू म्हणालास ना की हे तुझं कर्तव्य होतं, मग देणं घेणं कुठून आलं? अयांशीने हसत त्याला हलकासा धक्का दिला आणि स्वतःपासून दूर केलं. नवरा बायकोमध्ये असं देणं घेणं होतच राहतं, याचा आजच्या प्रसंगाशी काही संबंध नाहीये. शिवमही लवकर हार मानणाऱ्यांपैकी नव्हता. असं का? मग आजच हे देणं घेणं का? अयांशीने आपल्या सुंदर डोळ्यात प्रश्न घेऊन त्याच्याकडे पाहिलं. हो, ते तर कारण आज तू खूप सुंदर दिसत होतीस, अगदी खूपच. आणि यार, एका किसने तुझं काहीच जाणार नाही, उलट या गरिबाचं भलं होईल, शिवमने खट्याळपणानं म्हटलं. माझं असं काही करायचा अजिबात इरादा नाहीये. खरं तर मी खूपच थकले आहे आणि आता मी झोपायला चालले आहे, अयांशीने त्याच्या सगळ्या अपेक्षांवर थंड पाणी ओतत शांतपणे उत्तर दिलं आणि कपडे घेऊन बाथरूमकडे निघाली. मागे शिवम चेहरा लटकवून बेडकडे निघाला. आता अयांशीवर जबाबदारी वाढली होती. लग्न जवळ आलं होतं आणि खूप कामं होती. मुलगी गरिबाची असो वा श्रीमंताची, सगळ्यांचीच इच्छा असते की आपल्याकडून काहीही कमी राहू नये. ती कायरासोबत खरेदीलाही जात होती आणि घरातली बाकी कामंही तिच्याच जबाबदारीची होती, जी ती आनंदाने पार पाडत होती. वेळ अक्षरशः पंख लावून उडत होता. कायरा घरातली एकुलती एक मुलगी होती, त्यामुळे सगळ्यांनाच तिचं लग्न अविस्मरणीय करायचं होतं. शिवम देखील बहिणीच्या लग्नाच्या तयारीत पूर्ण गुंतला होता. घराबाहेरची सगळी तयारी तोच पाहत होता. कैलासचे कपडे घेण्याची जबाबदारीही त्याच्यावरच होती.
कायरा, आपल्या भावाला फोन करून विचार ना कुठे आहे. बाकीची शॉपिंग आपण उद्या करू, अयांशीने सोबत चालत असलेल्या कायराला म्हटलं. आजही त्या दोघी बुटीकमध्ये कायराचे ड्रेस घेण्यासाठी आल्या होत्या. त्यातच खूप वेळ गेला आणि उरलेली खरेदी त्यांनी मॉलमधून केली. संध्याकाळ होत आली होती आणि दोघीही खूप थकल्या होत्या. हो वहिनी, कायराने म्हणतात शिवमला फोन लावला. बस वहिनी, ते येतच आहेत, कायराने सांगितलं. ओके. माहिती आहे, मी माझ्या आयुष्यात कधी इतकी खरेदी केली नाही जितकी आत्ता करते. नैना असती तर ती नक्कीच खूप एन्जॉय केला असता अशी खरेदी. माझ्याकडून नाही होणार इतकी सगळी शॉपिंग. अयांशी आता कायरासोबत खूप मोकळेपणाने वागत होती, म्हणूनच तिने सहजपणाने हे बोलून टाकलं. वहिनी, तुम्ही खूप मिस करता ना तुमच्या घरच्यांना? कायराने निरागसपणे विचारलं. अयांशीने दचकून कायराकडे पाहिलं. तिला आता आठवलं की आपण विचारात हरवून नैनाचा उल्लेख करून टाकला. हो, घरचे म्हणजे घरचेच असतात ना, आठवण तर येतेच, अयांशीने थोड्या उदासीने उत्तर दिलं. तर मग तुम्ही त्यांना भेटून या ना. खरं तर तुम्ही त्यांनाही लग्नासाठी बोलवा ना. कायराने जणू काही नवी वाटच सुचवली. कसलं बोलावणं, त्यांना काही फरक पडणार नाही, ते कधीच येणार नाहीत. पण हो, मी जाईन त्यांना भेटायला, पण तुमचं लग्न झाल्यावर. अयांशीने आपला मूड नॉर्मल करत उत्तर दिलं. कायराने फक्त मान हलवली. आता त्या दोघी मॉलच्या बाहेर आल्या होत्या. रस्त्याच्या पलीकडे शिवमची गाडी उभी होती. शिवम गाडीतून बाहेर पडला होता. त्या दोघी तिकडे जायला निघाल्या तेवढ्यात अयांशीच्या सँडलची पट्टी सुटली. अयांशी थांबून आपली सँडल पाहू लागली. तू चल, मी हे लावून येते, असं म्हणून तिने कायराला जाण्याचा इशारा केला आणि स्वतः वाकून आपल्या सँडलची पट्टी लावू लागली. कायरा रस्ता ओलांडून सामान गाडीत ठेवू लागली. शिवमने जेव्हा अयांशीला थांबलेलं पाहिलं तेव्हा तो स्वतः तिच्याकडे जायला निघाला. अयांशीने पट्टी लावली आणि भान न ठेवता रस्ता न पाहताच रस्ता ओलांडू लागली. तेवढ्यात समोरून एक गाडी भरधाव वेगाने येताना दिसली आणि त्याआधीच की अयांशी त्या गाडीला धडकली असती. शिवमने विजेसारख्या चपळतेने तिला स्वतःकडे ओढून घेतलं. गाडी कोणतीही अडचण न येता पुढे निघून गेली आणि अयांशी आणि शिवम रस्त्याच्या एका बाजूला कोसळले. अयांशीने भीतीने डोळे बंद केले होते, त्यामुळे तिला काय घडलं हे उमजलं नव्हतं. ती शिवम वर लपेटून पडलेली होती आणि शिवमने दोन्ही हाताने तिला घट्ट पकडलेलं होतं. तो आता दीर्घ श्वास घेत होता. अयांशीने हळूहळू डोळे उघडले आणि पाहिलं की ती शिवमच्या मिठीत त्याच्या छातीवर पडलेली आहे. ते दोघेही आता उठून बसले. तिकडे कायरालाही हे सगळं पाहून हादरली होती आणि तीही लवकरच त्यांच्याजवळ पोहोचली.
काय गरज होती असा हिरो बनण्याची? काही झालं असतं तर? अयांशी फर्स्ट एड बॉक्स बेडवर आपटत रागाने म्हणाली. शिवमच्या एका खांद्याला आणि कोपऱ्याला दुखापत झाली होती. त्याच्या पांढऱ्या शर्टवर रक्ताचे डाग उमटले होते. आणि तुला काही झालं असतं तर? शिवमनेही तसंच तिच्या अंदाजात विचारलं. तर होऊ दिलं असतं. चूक तर माझीच होती. तू का हिरो बनून मध्ये आलास? उगाचच एवढं लागलं तुला. अयांशीचा राग काही कमी होत नव्हता. खूप दिवसांनी तिला असं चांगलाच संताप आला होता. असं कसं होऊ दिलं असतं? तुला खरचटलं तरी मला सहन होणार नव्हतं. शिवमने एक भावना भरलेला आवाज काढत उत्तर दिलं. अयांशीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. डोळे त्याच्या डोळ्यात जाऊन थांबले. तिथं प्रेमाचा संपूर्ण एक जग वसलेला होता. आजपर्यंत अयांशीची अशी कुणी काळजी घेतली नव्हती. ती कायम जखमांच्याच भोवऱ्यात राहिली होती. पण शिवमने ज्या पद्धतीने तिची काळजी घेतली ते तिला एक वेगळाच अनुभव देऊन गेलं. ती काही क्षण त्याच्याकडेच पाहत राहिली. मग तिने नजर वळवली. शर्ट काढ, अयांशीने फर्स्ट एड बॉक्स उघडताना म्हटलं. अरे इतक्याशा गोष्टीवर तू तर माझी इज्जतच घालवायला निघालीस, शिवमने खट्याळपणे उत्तर दिलं. शिवम, अयांशीने त्याच्याकडे रोषाने पाहिलं. शिवम खुदकन हसला. त्याने शर्ट काढला आणि अयांशीकडे खट्याळ नजरेने पाहू लागला. अयांशी त्याची परफेक्ट बॉडी शेप पाहून थोडीशी गोंधळली आणि बाकीची कमी त्याच्या तीव्र नजरेने पूर्ण केली. तिने नजर खाली घातली आणि डब्यातून कापूस काढायला लागली. तिच्या पापण्या थरथरत होत्या. शिवमचं हास्य आणखी गडद झालं. तो तिच्या त्या लाजऱ्या थरथरत्या पापण्या अगदी मन लावून पाहत होता. वळ, अयांशीने अचानक त्याच्याकडे पाहून सांगितलं. शिवम हसतच वळला. आता त्याचा पाठ अयांशीकडे होती. अयांशीने एक दीर्घ श्वास घेतला. ती खरंच गोंधळली होती. तिने कापसाने शिवमच्या खांद्यावरची जखम साफ करायला सुरुवात केली. शिवम त्याच्या पाठीवर तिच्या मऊ हातांचा स्पर्श फक्त अनुभवत होता. तो स्पर्श त्याला एका वेगळ्याच भोवऱ्यात घेऊन जात होता. अयांशीच्या हातांनी शिवमच्या पाठीला स्पर्श करताना सौम्य थरथर निर्माण झाली, जी ती स्वतः कितीही लपवायचा प्रयत्न करत होती तरी लपवू शकली नाही. शिवमने ती थरथर देखील जाणली. त्याच्या ओठांवर पुन्हा एक स्मित आलं. ती कितीही कठीण भासली तरी आतून ती खूपच लाजाळू होती. अयांशीने अखेर त्याची ड्रेसिंग पूर्ण केली. आता ती त्याच्यासमोर येऊन त्याच्या कोपऱ्याची जखम साफ करू लागली. तिथे फारशी जखम नव्हती. अयांशी काळजीपूर्वक त्यावर औषध लावत होती. शिवम मात्र तिच्याकडे पाहत राहिला होता. ती आपली नजर खाली झुकवून आपल्या कामात गुंग होती आणि त्या क्षणी ती त्याला फारच गोड वाटत होती. ती त्याची काळजी घेत होती. ही गोष्ट शिवमच्या मनाला गहिवरून गेली. शिवमचे मन वेगळ्याच भावना अनुभवत होते. तो नकळत तिच्याजवळ झुकू लागला. अयांशी तिच्या कामात गुंग होती. त्याला अशा प्रकारे जवळ येताना पाहून ती गोंधळली. त्याच्या डोळ्यात खोल भावना होत्या, ज्या अयांशी नजरेआड करूच शकली नाही.
शिवम आता खूप जवळ आला होता. अयांशी मागे सरकली. शिवमने दोन्ही हात तिच्या दोन्ही बाजूला टेकवले. तो तिच्यावर पूर्णपणे झुकला होता. दोघांमधील अंतर मिटू लागले. त्यांच्या डोळ्यांनी त्या क्षणाची गंभीरता ओळखून स्वतःहून मिटून घेतले. शिवमने शेवटी तिच्या थरथरत्या ओठांवर आपले ओठ टेकवले. अयांशीचे हात पलंगाच्या चादरीवर घट्ट पकडले गेले. त्यांचे श्वास एकमेकात गुंतले. प्रत्येक क्षणाबरोबर दोघं हरवू लागले. हे स्पर्श, ही भावना दोघांनाही अगदी नवीन होती. शिवमच्या भावना तीव्र होत चालल्या होत्या. अयांशी त्याच्या तीव्रतेने थबकली. तिने झटकन डोळे उघडले. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.